परिणाम म्हणजे आमच्या धरणगाव तालुक्यात परवा दिवशी गुलाबराव पाटलांच्या गावामध्ये, म्हणजे त्यांच्या तालुक्यामध्ये एका ठिकाणी अध्यक्ष महोदय वाळू पकडण्यासाठी आमचे तलाठी गेले असताना त्या तलाठ्याला त्या ठिकाणी जबर मारहाण त्या वाळू माफियांनी केली आणि इतकी मारहाण केली, त्या तलाठ्याला वाचवण्यासाठी दुसरा अधिकारी गेला, त्यालाही मारहाण केली. मारहाण केली, शेवटी इतके मारहाण केली की तो मृत्यूशी झुंज द्यायला लागलेला. अशी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि हा पहिला प्रकार नाही आहे, हा वाळू माफियांचा पहिला प्रकार नाही. असे प्रकार त्या ठिकाणी वारंवार घडलेत. आणि काल जळगाव जिल्ह्यामधल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आता संप करायचा का? कारण अधिकाऱ्यांना कुठलंही संरक्षण त्याच्यामध्ये नाही आहे. एकटा तलाठी गेला तर त्या वाळू माफियावाले त्याच्या अंगावर गाडी घालतात, गाडी घालून चेंगरण्याचे प्रकार काही कमी घडले तसं नाही आहेत. मग सरकार याच्याकडे लक्ष देणार आहे की नाही? का अशाच रीतीने चोरीला संरक्षण आपण त्या ठिकाणी देणार आहात? मुक्ताईनगर तालुक्यामध्ये वाळू बंद करावे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा मी प्रश्न केला की वाळू माफिया हे मारहाण करतात, तलाठ्यांना, सर्कलला मारहाण करतात, नागरिकांना मारहाण करतात. मागच्या वर्षी त्या ट्रकखाली मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महोदय दोन माणसं चिरडले गेले आणि त्याच्याखाली मृत्यू झाला. मी जिल्हाधिकाऱ्यांना या गोष्टीची अनेक वेळा कल्पना दिली, पण जिल्हाधिकारी म्हणतात मी करतोय, मी वाहन जप्त करण्याचे आदेश दिलेले, एक वाहन कधी जप्त केले गेलं नाही. मी व्हिडिओ कॅसेट पाठवून थकलो. आज शेतकऱ्याची काय स्थिती आहे, काय कृषी क्षेत्रामध्ये चाललेलं आहे, कोणता माल मिळतो शेतकऱ्याला, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. व अशा ठिकाणी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे शेती परवडत नाही अशी स्थिती आहे. अवर्षणामध्ये गेले, प्रवाहामध्ये गेले, अतिवृष्टीमध्ये गेले, मेले, ठार गेले. किती शेतकऱ्यांना अवर्षण प्रवाहाचा किंवा अति पावसाळा झाला त्यामुळे आपण पैशाची मदत केली. कापसाला भाव देण्याच्या संदर्भामध्ये माननीय एक मंत्री जे नेहमी इकडून तिकडे तिकडून करतात, तसे सुजान सर्वज्ञ सगळे मंत्री जे त्याच्यापैकी एक मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये 7 दिवस 10 दिवस उपोषणाला बसला होता. त्या कालखंडात 10 वर्षापूर्वी की कापसाला त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे. आतापर्यंत मग 6,000 रुपये का नाही भाव मिळत, आपला 10,000 रुपये का भाव मिळत नाही, 12,000 रुपये का भाव मिळत नाही? एक 4 वर्षापूर्वी कापसाला 12,000 रुपये भाव होता. 4 वर्षापूर्वी 12,000 रुपये भाव होता. आज तोच भाव 6,000वर का आला कापसाला?
नाही नाही, मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं. सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते, जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय. तर रेतीचं स्मगलर कोण आहे आमच्या जिल्ह्यामध्ये? इथे सदरे नावाचा एक PI, त्यांनी स्वतः आत्महत्या केली. कुणामुळे केली? कोण खंडणी मागत होतं त्यावेळेला? हे नाव समोर आले ना.
त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचाऱ्याच्या त्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना काहीतरी आमिष दाखवलं गेलं, त्याच्यामुळे ते नाव ज्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली. कोणी केलंय? कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा? आणि रेतीचा स्मगलर आमच्याकडे कोण आहे? म्हणजे इथे तिकडे हे धंदे करायचे, इथे बोलायचं, तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं, नियमात बसतं? सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, सगळी दप्तरी नोंद आहे. कोण करतं इथे? कोण दलाल्या करतं रेतीच्या? कोण टकाच्या टका उलट्या करतं? कोणाच्या टका चालतात? आणि कोण हे धंदे करतं?
तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे का उत्तर द्यायचं?
इथे काय बोलताय? कापूस कापूस सांगता इथे रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे? अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित आहे. कोण धंदा करता रेतीचा तिथे? सदरे नावाचा पिया बिचारा, त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून त्याने आत्महत्या करून घेतली. आत्महत्या केली त्यांनी. काय आत्महत्या केली? नाही नाही, मला बोला तुम्ही तुमचं बोलले ना रेतीचं कापसाचं, मला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो, मला सांगू द्या ना काय धंदे केले यांनी. हा बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढा एवढं, आता काय राहिलं बांगड्या? भोगता ना, भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे देऊन गेला ते नाशिकला जाऊन.
खाली बसा, खाली बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय, समजलंय तुमचं, बसा खाली बसा. मंत्री महोदय खाली बसा. खडसे साहेब बोला, पुढे सुरू करा.
कापसाच्या संदर्भामध्ये
कृपया खाली बसा, बसा बसा प्लीज
कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो.
बसा.
अध्यक्ष महोदय, वाळूच्या संदर्भामध्ये वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, इतिहासातलं नाही आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं, वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहेत प्रकरण कुणाचा हात आहे? सरकार 5 वर्ष झाले तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला? आणि अध्यक्ष महोदय, कापसाला का भाव देता येत नाही? ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करतात तर कापसाला का सरकारला भाव देता येत नाही? आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि म्हणता याने केलं का?
एक मिनिट खडसे साहेब, एक मिनिट.
परवा दिवशी तुम्ही आरोप केला.
आपल्याला नेमकं आपण या प्रस्ताव
विरोधी पक्ष रुजू केलं ना तुम्ही, एवढा म्हणून सांगताय, रेतीच्या बद्दल तुम्ही बोलताय. कोण वाळू माफिया?
माझ्याकडे बघून बोला. माझं काय मत आहे,
वाळू माफिया जळगावमध्ये कोण आहे? सदरे नावाच्या पियाने आत्महत्या केली, सुसाईड केली, कुणामुळे केली? कोण हप्ते मारायला त्यांना?
तुम्हाला चर्चेच्या अनुषंगाने ती प्रश्न उपस्थित करा.
इथं सांगता येत नाही का?
मला असं वाटतं
राज्याच्या किती खोटं बोलायचं? हा चाललं काय? काय बरोबर चाललंय? हा तुम्ही काय म्हणजे रॉयल्ट्या चोरी करायच्या, रॉयल्टी मध्ये चोरी, स्टॅम्प ड्युटी चोरी, घरचे लोक बसतात 3-3 वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाटे टोकडे नुसतं बडबड करायची? हा कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं? का तोंड काळं केलं? का तोंड काळं केलं? मी तर म्हटलं नार्को टेस्ट करा.
सभागृह
माझं भाषण हे सर्वत्र चालू होतं. माझं भाषण मी शांततेनं करत होतो. कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये माझा विषय सरकारला मी अजून विषय विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे. मग सरकारमधलेच मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना. मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून, तुमचे माझे पायच धरत होते, माझ्या पाय धरत होते, माझं उपोषण सोडवा, माझं उपोषण सोडवा. 10 दिवस झाले कोणी येत नाही, कोणी विचारायला तयार नाही. मुंडे साहेबांना उपोषण सुटलं, जाऊ दे, तो विषय संपला आता एका दिवस. आणि दुसऱ्या दृष्टीने सांगतोय तुम्हाला एवढे जर आरोप करायचे आहे, मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे आहे, सरकार तुमचं आहे, सरकारच्या मधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा, आणखी कुणाकडून चौकशी करा. नाथाभाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल. नुसते आरोप करायचे, नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे, ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय आरत्या ओवाळायच्या काय तुमच्या? काय यांच्या आरत्या ओवाळल्या पाहिजे? काय आम्ही गुन्हा केला? नाथाभाऊचा काय संबंध आहे हो? नाथाभाऊचा काय संबंध होता त्या गोष्टीशी? असेल तर चौकशी करा ना. वाळू माफिया असेल तर तुम्हाला कुणी रोखलं वाळू माफियांना मोकायला? माझी मागणी आहे, माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी की वाळू माफियांवर मोका दाखल करा, वाळू माफियांवर MPA दाखल करा, मागणी करून राहिलो या ठिकाणी. मग करा ना तुम्ही.